ते आणखीन काही टप्पे राहिलेत आमचे. महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाकडं हे आमच्या दौरे सध्या सुरू आहेत. ही पहिला टप्पा आहे, सगळा निर्णय घेतला जाणार आहे की सगळ्या महाराष्ट्रातले विचारून. आणखीन जरा टप्पे राहिले, काय होतं बघूया.
Patil, पुढचा टप्पा कसा असणार आहे, त्याचं कसं नियोजन ठरलं?
पश्चिम महाराष्ट्रातून सुरुवात होणार आहे. तशा बैठका झालेल्या आहेत. सोलापूर, कोल्हापूर, Sangli, Satara, Pune, Nashik ह्या बैठका झालेल्या आहेत. बघूयात आता पूर्ण टप्पा आम्ही टाकून देतो. उद्याच्याला जरा आजचा दिवस जाऊ दे, काय होतंय आम्हाला कळू द्या.
Patil, आज अल्टिमेटमचा शेवटचा दिवस आहे, अधिवेशन पण झालेलं आहे. अधिवेशनामध्ये आपण बघू शकतो की सरकारने एक बैठक बोलवली होती, त्या बैठकीमध्ये विरोधी पक्षांनी त्यावर बहिष्कार टाकलेला होता आणि त्यातच जे सत्ताधारी गेले होते त्यांनी सुद्धा सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाला विरोध केलेला आहे. कसं बघताय?
नाही, विरोध कुणीही केला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आम्ही घेणार आहे. कुणबी प्रमाणपत्र तेही सगळे घेणार आहे. गॅजेट तीनही Satara संस्थांचं, हैदराबादचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं आम्ही घेणार आहे. 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी आहे, दोन्हीच्यामध्ये तत्सम शब्द आहे, म्हणजे कुणबी आणि मराठ्यांच्यामध्ये तत्सम शब्द आहे आणि दोघांचाही सारखे व्यवसाय आहेत, रोटीबिटी व्यवहार पण आहे. जे काय सरकारला निकष लागते ते दोघांचे पण सारखे. विदर्भातला मराठा आणि महाराष्ट्रातला मराठा समान आहे, काहीच फरक नाही आहे. पोट जात म्हणून घेता येते. आणि सरकारला माझी आज विनंती की जे Antarvali सह महाराष्ट्रातल्या राज्यातल्या केसेसचा विषय ठरलेला आहे, जे 9 मागण्या आहेत त्या आपण तातडीनं मान्य कराव्यात, ही सरकारला विनंती. दुसरं की शिंदे साहेबाच्या समितीनं नोंदी शोधायचं काम सुरू ठेवावं. नोंदी शोधायच्या बंद आहेत, प्रमाणपत्र द्यायचे बंद आहेत, व्हॅलिडिटी द्यायचं सुद्धा बंद आहे. व्हॅलिडिटी जाणून बुजून दिलं जात नाही आहे. बंद म्हणजे देत आहेत, परंतु पोरांचं करिअर खलास झाल्यावर 8-4 दिवस 15 दिवस मुद्दाम टाळाटाळ करायचे आणि नंतर द्यायचे, म्हणजे त्याला नोकरीला किंवा शिक्षणात कामाला नाही आलं पाहिजे. हा डाव आहे, हा मुख्यमंत्री साहेबांनी आणि गृहमंत्री साहेबांनी हाणून पाडला पाहिजे की काही अधिकारी जाणून बुजून मराठ्यांच्या पोरांना प्रमाणपत्र देण्यापासून टाळाटाळ करतायत. म्हणून आमची सरकारला विनंती की हे लवकर थांबवा. MPSCच्या पोरांचा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे तो पण तातडीनं सोडवा. जे मुलींच्या शिक्षणाबद्दलचा विषय मोफतच्या, त्यात मराठ्यांनी कधी जातीवाद नाही केला. सगळ्या जाती धर्मातल्या लेकरांना न्याय मिळाला पाहिजे. लेकरं यांना समाजात तोलून नाही चालत, जातीत तोलून नाही चालत. म्हणून नुसत्या मराठ्यांच्या मुलींसाठी आम्ही मोफत शिक्षण नाही करायला लावलं सरकारला. मराठे जरी लढले असले तरी सगळ्या जाती धर्मातल्या मुलींना न्याय मिळावा ही भावना ठेवलेली. आम्ही जातीवादी नाही आहेत. तुमचे जे कोण म्हणतंय त्याने जरा आसपास थोडं मागं वळून बघा, जातीवादी कोण आहेत, किंवा स्वतःला विचारून बघा एकदा जातीवादी कोण आहेत.
पण Patil, एकीकडे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणतायत की विरोधक या बैठकीला आले नाही, त्याच्यामुळं विरोधक मराठा आरक्षण विरोधी आहे. मात्र त्याच बैठकीमध्ये सत्ताधारी लोकांनी सगळ्या आरक्षणाला विरोध केलाय.
हे बघा, मी परवाही सांगितलं, काल पण सांगितलं, त्याच्या अगोदरही सांगितलं, विरोधकांनी जायलाच पाहिजे होतं. जनतेला न्याय मिळावा या भूमिका त्यांची असलीच पाहिजे, पण ते नाही गेले म्हणून तुम्ही आम्हाला त्यांचं कारण सांगणार का? आता सत्ता तुमच्या हातात आहे, नाही आलेत नाही आले, तुमची इच्छाशक्ती आहे ना, राजकीय इच्छाशक्ती, चला द्या. काय गरज आहे त्यांच्या मागं मागं पळायची? कशामुळं पळताय? उलट तुम्हाला सांगायला होईल की विरोधक आला नाही तरी आम्ही सरकार आहे, मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित केला आहे, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी दिली, तीनही गॅजेट घेतले, केसेससुद्धा मागं घेतल्यात, प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू आहे, व्हॅलिडिटीसुद्धा तातडीनं आम्ही आज सरकारनं आदेश काढलेत की तातडीनं द्यायला सुरुवात करा. हे सांगायला पाहिजे. त्यांचं कारण सांगून तुम्हाला द्यायचं नाही का आम्हाला? मग असं असं म्हणणं आहे का तुमचं? ते नाही आले म्हणून आमचा घात करणार का? आमच्या पोरांचे बळी घेणार का? तुम्हाला थोडी पण लाज नाही वाटत का? सरकार म्हणून थोडी तरी लाज वाटत नाही का की लेकरांचे बळी चाललेत, माय मावल्या रस्त्यावर येताना लाखात यात, त्यांची तरी जाणीव ठेवा. सरकार येत ना तुम्ही, तुम्हाला तेवढी तरी लाज वाटली पाहिजे की आपल्या राज्यातल्या माता मावल्या बारीक बारीक लेकरं वयोवृद्ध माणसं रस्त्यावरती लाखाच्या संख्येने आहेत, आपण सरकार आहेत, इतकं अपमान त्या जनतेचा करू नये आपण, लाखानं जमलेल्या इतका त्रास त्या जनतेला आपण देऊ नये. शेवटी आपण सरकार आहेत. काही नाराजी असेल, काही मतभेद असतील, काही वैचारिक मतभेद असतील, काही राजकीय सामाजिक असतील, परंतु जनतेकडं आपण सरकार आहे, जनतेकडं सगळे सारखे म्हणून बघणं हे सरकारचं काम नाही का? का रोष अंगावर घ्यायला लागले नाराजीचा मराठ्यांचा? परवडणार नाही आहे सरकारला. मी ज्यावेळी सांगतो सरकारला मराठ्यांचा रोष परवडणारा नाही. मराठे एक एक दिवस सगळे मराठे कामं सोडून द्यायला लागलेत आणि स्वतःच्या लेकरासाठी रस्त्यावरती यायला लागले. सरकारला एवढं तरी कळायला पाहिजे ही किती मोठी खतखत आहे. ही खतखत आपले पक्ष तर संपेल संपेल, पण सगळ्या उमेदवारसुद्धा संपवून टाकेल. हे सरकारच्या का लक्षात येत नाही? मी आणखीनच सावध करतोय सरकारला, तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही. मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात यायचं नाही, तुम्ही आम्हाला त्याच्यात ढकलू नका. तुमच्या आयुष्यातला पश्चाताप तुमच्यावर येईल अशी वेळ तुम्ही आणू नका. मी सावध करतोय तुम्हाला, तुमच्यावर टीका नाही करत, तुम्हाला सावध करतोय बार बार की आम्हाला त्याच्यात नाही यायचं, आमचं आम्हाला हक्काचं द्या. नाविलाजानं जर ढकललं तर तुमचे असतील स्वप्न, आपण आणू निवडून, आपण याला फोडू त्याला फोडू, 100% 288 पडणार.
Patil, या ठिकाणी विरोधकांना फायदा होतोय तरी सुद्धा ते मीटिंगला जात नाहीत किंवा समाजाच्या बाजूने बोलताना दिसत नाहीत, असंही सरकारला वाटताना पाहायला मिळतंय. मग कशी भूमिका आहे तुमची?
ते बोलत नाही तर सरकार तरी कोणचं बोलत आहे? सरकारला तर बशील आहे, ते तर विरोधीच आहेत, यांना तर सत्तेवर मराठ्यांनीच बसवलंय.
आता हे मराठ्यांच्या आमदाराच्या मतावरच आमदार झाले दुसरे सुद्धा, त्यांना काय आभाळातून मतदान नाही आणलं. आता झाले जेवढे झालेत ना आत्ताचे आमदार, यांनाही मराठ्याच्याच आमदारांनी मतदान केलंय. मराठ्याच्या आमदारांनी ज्याला ज्याला मतदान केलं त्या त्या आमदाराचं जो आमदार झालाय त्याचं लक्ष असणार आहे, आणि लक्ष नसलं तर त्या आमदाराला पुढं उभं राहायचं आहे किंवा त्याच्या जीवाच्याला उभं राहायचं आहे. निवडून दिलंय आमच्याच आमदारानं, बाकीच्या सगळ्या काय 15-16 काय आलीत मला माहीत नाही, त्यांना मतदान दिलंय. मग आमच्यावर अन्याय करायसाठी नाही दिलं, आमच्यावर अन्याय झाला की मतदान करणाऱ्याचा विषय संपला आमदाराचा. त्या
Patil, आता सरकारची समिती हैदराबादला जाते, मात्र नियम असा आहे की 17 सप्टेंबरला संपूर्ण जे हैदराबाद संस्थान आहे ते भारतात विलीन झालं, महाराष्ट्रात विलीन झालं. एक नियम असा असतो की जे संस्थानामध्ये ज्या नागरिकाला सुविधा असतात किंवा जी मुभा असते ती त्याच वेळेस त्या राज्यात जात असताना मिळत असते. मात्र आत्ताशी कुठंतरी हे जात आहे असं तुम्हाला वाटत नाही का? 47 वर्षात कुठं सरकारनं या मराठा आरक्षणाविषयी म्हणजे दुर्लक्ष केलं किंवा त्या संस्थानामध्ये मराठा समाजाला कास्तकरी म्हणून नंबर 1ला ओबीसी मधून आरक्षण होतं.
नाही, तुम्ही म्हणताय हे सत्य आहे, परंतु काय असतं त्यावेळेची परिस्थिती बघून समाज निर्णय घेत असतो. समाज म्हणतोय मी तुम्हाला, सरकार नाही. सरकारला तर समाज संपवायचाच असतो कोणचाही असो. हा, माझे मराठी भोळे आहेत, इमानदार आहेत, त्यांना वाटलं विनाट सहभागी व्हायचं अखंड महाराष्ट्रात, चला रे आपलं राज्य बनतंय, आनंदाची गोष्ट आहे, देतील, विनाअट आले. मग सरकारचं काम होतं जसं बाकीच्यांना जशाल तसं आरक्षण लागू गेलं बाकीच्यांचं, तसं मराठ्यांचंही लागू करायला पाहिजे होतं, पण त्यांनी केलं नाही. नागपूर करार मात्र त्यांनी करून घेतला, पण मराठवाड्यानं करार करून नाही घेतला, विश्वास समोरच्यावर ठेवला. आम्हाला जर त्यावेळेसच्या आमच्या मराठा बांधवाला माहीत असतं पुढं चालून हे विश्वासघातकी होणार आहेत, तर मराठ्यांनी त्याच वेळेस लावून धरलं असतं आमचं आहे ते जशाला जसं द्या. कारण शेवटी पूर्वी जे महाराष्ट्रात विलीन झाले मराठे, मराठवाडा, त्यांचा काय दोष नाही, त्यांना माहीतच नव्हतं ना हे घातकी निघतील म्हणून, विश्वासघातकी निघतील म्हणून त्यांनी विश्वास ठेवला. विश्वासघात करणाऱ्यांनी करायला नको होता. पण आता ते मागचा विषय जाऊ द्या, पण आता तरी सरकारनं शहाणं व्हावं, आमचा हक्काचं आरक्षण ते द्यावं. भ्रमात मात्र राहू नये की आम्ही अमुक जुळीला तमुक जुळीला तमुक निवडून आणला, अमुक करून दाखविलं, छात्या पडू नका. मराठे तरी 288 पाडीत असतात, तरी पण मराठे पाडीत असतात, हे मी प्रामाणिकपणानं सांगतो. विरोधक नाही आला म्हणून ते रडत बसून तुम्ही जर आमचं वाटोळं करणार असलात, आम्ही तुमची गय करणार नाही.
प्रकाश आंबेडकरांनी सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याला ठामपणे विरोध केला.
त्यांचा अधिकार आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, काय म्हणावं, द्या म्हणावं नाही म्हणावं, प्रत्येकाला अधिकार आहे. आम्हाला अधिकार आहे द्या म्हणण्याचा, संविधानानं दिलेला अधिकार आहे, जो तो करू शकतो. त्यांना वाटलं असं नाही द्यावं म्हणून ते म्हणले. आम्हाला वाटतंय आम्हाला ओबीसीतून पाहिजे आणि आम्ही ते घेणार आहेत, 100% घेणार आहेत आणि ओबीसीतूनच घेणार आहेत.
Patil, आज अल्टिमेटमचा शेवटचा दिवस आहे, यापुढची तुमची भूमिका काय असते?
बघूयात ना आजचा दिवस आता काय असतं. मी कधीच गडबड करत नाही हे माझ्या समाजाला कळायला लागलं. मी धावपळ नाही करत, अमक्या अमक्याची इच्छा आहे म्हणून मी बोलत नाही मी, कारण समाजाचं नशीब घडणार आहे. माझ्या घाई गडबडीमुळं माझा समाज फसता कामा नाही, संपतासुद्धा कामा नाही. माझ्या मराठ्यांची राज्यात पावर मराठ्यांच्याच हातात राहिली पाहिजे, ही सुद्धा जबाबदारी माझ्यावर आहे. त्याच्यामुळं मी खूप धीरानं घेतो, खूप संयमानं घेतो, शांततेने घेतो आणि असा कार्यक्रम लावतो की आज मराठ्यांना वाटतंय पाटलांनी घ्यायला पाहिजे निर्णय, पाटकून घ्यायला पाहिजे निर्णय. पण ज्यावेळेस मी थांबतो त्यावेळेस त्याच्या पाठीमागं काहीतरी असतं, त्याच्या पाठीमागं भयंकर वादळ असतं, हो, प्रचंड मोठा उठाव असतो. समाजाला वाटतं की नाही नाही लगेच घ्या निर्णय, मी नाही घेत. मी पूर्ण त्याच्यात बारकाईनं घुसतो, अभ्यास करतो, विचार करतो आणि मग निर्णय घेतो. आणि ज्यावेळेस मी थांबलेला असतो त्यावेळेस समाजाला वाटतं निर्णय घ्यावा, पण ज्यावेळेस जितका काळ मी थांबलोय तितका काळ समाज म्हणतो निर्णय घ्यावा. आणि काहींना पटत बी नाही अगोदर कमवून घेण्यात म्हणून, पण ज्यावेळेस मी दम खाऊन घेतो त्यावेळेस समाजाला वाटतं राईट निर्णय घेतला, यासाठी थांबले होते काय की. त्यामुळं मी थांबतो का हे बी समाजाला आता माहीत झालेलं आहे. म्हणून माझं थांबणंसुद्धा योग्य असतं की समाजाच्या ते हिताचं असतं. मी जेवढा दिवस थांबल तेवढ्या रूपानं प्रचंड ताकदीनं आम्ही कामाला लागलेला असतो. त्याचा अर्थ असा असतो आणि हे माझ्या मराठ्याला माहीत झालं. आजच निर्णय घ्यावा, आता मराठा असा हट्ट धरत नाही, कारण त्यांना माहिती आहे की निर्णय इतका प्रॉपर घेणार की कार्यक्रमच वाजणार. म्हणून मी धीर धरीत असतो. आहे त्यांच्याकडे आजचा वेळ, दम धरूयात, मराठा दमदार आहे, पण एकदा निर्णय घेतला की सुपडा साप. चलो धन्यवाद.
शेवटचा प्रश्न झाला. मराठा अभ्यासक, मराठा आरक्षणावर जे अभ्यासक आहेत ते म्हणताय की हे जे सगळे स्वराज्य कायदा आहे हा घटनाबाह्य आहे आणि एकीकडे तुम्ही मात्र ह्याच भूमिकेवर ठाम आहेत की सगळे स्वराज्याच कायदा तुम्ही घेणार होते.
दोन आहेत ना विषय, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी देणे, ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या सोयऱ्याला देणे. आणि दुसरा परत शब्द आहे की ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर महाराष्ट्रातल्या मागेल त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणे. जे म्हणतोय त्याला म्हणू द्या, आणि जर उडणार आहे तर मग छगन भुजबळ झोपा नका म्हणून. उडणार आहे ना त्याने 7-8 गोधाड्या टाकाव, खाली बिन वर बिन खुशाल झोपाव, उठत नाही. रद्द करा म्हणतेत का म्हणून उडणार आहे ना, मग रद्द काल करतो, पड ना गपचीप. 4-2 गोधाड्या कमी पडे तर मराठी आणून टाकी ते, घे पांघरून आणि पड.
काय हा बघ, 40 वर्ष दागा फटका झालाय, मी आत्ता 10 महिन्यात लढायला लागलोय. काही ना काही ना फुल ना फुलाची पाकळी मी समाजाला देऊ शकलोय का नाही? आज 57 लाख नोंदी दिल्यात, म्हणजे 1.5 कोटी मराठ्याला आरक्षण दिलंय, 10% सुद्धा आरक्षण दिलंय, ते आम्हाला मान्य नाही, टिकणार नाही म्हणून. त्यांनी जर ते 27%च्या आत घेतलं असतं तर मान्य होतं. 100% मराठ्यांचं आंदोलन यशस्वी झालेलं आहे, 100% आरक्षण मराठ्यांना मिळालंय, पण ते टिकणार नाही म्हणून पुढची लढाई चालू आहे. मराठा एक केलाय, मुलींना मोफत शिक्षण दिलंय, हे आनंद आहे. कुणबी प्रमाणपत्र निघालं राज्यभरात. मी काही ना काहीतरी समाजाला दिलंय, देऊ लागलो ना, 10 महिन्यात लढतोय. 40 वर्षात बोलते त्यांनी काहीच नाही दिलं. मग जे बोलत आहेत ना आज, चुका काढतात ना माझ्या, फक्त चूक बघत आहेत. मी 10 महिने ते आणखीन 2-3 महिने व्हायला जाते, पुन्हा लढन, आणखीन काय समाजासाठी मी माझं बलिदान द्यायला तयार आहे ना. तुमच्यासारखं अर्ध्यात तर सोडायला तयार नाही ना आंदोलन, अर्ध्यात तर सोडत नाही मी. काही ना काहीतरी 10 महिने झाले लढतोय मी. हे 40 वर्ष लढत होते, हे 40 वर्ष लढत होते. आज काही ना काहीतरी समाजाच्या हातात आलंय ना. फक्त समाज आणि मी, आमचं लेकरा माझ्या लेकराचं नातं झाले, हेच बऱ्याच जणाला खपा नाही, पचनीच पडा नाही त्यांच्या दुकानं बंद पाडल्यामुळं. आणि आम्ही एकमेकाचे लेकरं मोठे करायला निघालोत. गोरगरीब मराठ्यांचे लेकरं आम्ही मोठे करतोय, गोरगरिबांची लढाई लढतोय. गोरगरीब मराठा मोठा झाला पाहिजे आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या माईबापांना वाटतंय आपल्या लेकरासाठी हे लढतोय. मग झाली समजा एखादी चूक, तीच धरायची का तुला मग? आणि 40 वर्षे तुम्ही काय केलं मग? मी पुन्हा लढल, ओबीसीतून आरक्षण देईल ना. 40 वर्ष समाज नाही झाला, आणखीन एखादा 2 महिने 2-4 महिने होईल, याच्या पलीकडे काय होईल? विधानसभेला सगळे पाडून टाकू, मराठ्याचं सरकार येईल, दलित बांधवांचं येईल, मुस्लिम बांधवांचं येईल, लिंगायत बांधवांचं येईल. आता काय कडे बांधव जुळला आहे आम्हाला, आता रजपूत बांधव आहे, लिंगायत बांधव आहे, हो द्या फाईट, त्याला काय आता खेटायचंच म्हणल्यावर. एसटीतून मागणी आता धनगर बांधवाची आहे, लातूरचा बांधव बसलाय, आपल्या बीडचा एक बांधव धनगर बांधव बसलाय, त्यांच्या मागणीला मराठ्यांचा पाठिंबा आहे, एसटीतून आरक्षण द्या म्हणून. होईल, काहीतरी होईलच ना. मी जे काय करल माझ्या समाजाच्या हिताचं करल, माझ्या हिताचं करणार नाही. कोणाला चांगलं वाटावं म्हणून करणार नाही, कोण अभ्यासक आहे त्याच्या हिताचं मी करणार नाही. मी करणार माझ्या समाजाच्या हिताचं. तुझ्या हिताचं करायला मी काय ठेका घेतलेला नाही. माझ्या समाजाच्या हिताचं करल. समाजाकडून बी चूक होत असते, माझ्याकडून होती, तुमच्या सगळ्याकडून होती, झालीच एखादी, पुन्हा लढल ना. बॅकच खाली का लढायला, पुन्हा माझ्या अंगातलं रक्त मी जाळायला तयार आहे, माझा जीव जाळायला समाजासाठी तयार आहे, मरायला सुद्धा समाजासाठी तयार आहे. पण माझ्या मराठ्यांना गोरगरिबाला मी आरक्षण देणार. यांनी किती गैरसमज पसरायचा प्रयत्न केला सरकारने बी आमच्या बी काहींनी, तरी समाज गोरगरिबांची लढाई मी लढणार आहे. समाज आम्ही सोबत येत आणि न्याय देणार आहे 100%. सगळे सोयरे माझ्या मतानं उडत नाही, उडणार असती तर महाराष्ट्रातले सगळ्या पक्षातले म्हणतो मी तुम्हाला, ओबीसीचे नेते एकत्र आले नसते.
कधीच आले नसते. कुशाल घरी झोपले असते ते उडणार म्हणल्यावर. ते 100% टिकणारे, कारण मराठ्यांसह इतर समाजाचे सुद्धा सगळे सगळे सोयरे त्याच्यात येणारे म्हणून ते उडत नाही. आणि 2012चा 2001चा कायदा हे सांगतोय की मागासवर्ग, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग यासाठी तो कायदा आहे आणि त्या सगळ्या घटकांचे सगळे सोयरे त्याच्यात घेतले, त्यामुळे ते कोणत्याच पठ्ठ्याला उडत नाही. किती का बी उड्या हनुमाना आणि किती का आपट.
म्हणजेच Patil, तुमच्या बोलण्यावरून असा रूप येतोय का की जे मंडळ आयोग स्थापन झालं ते चुकीच्या पद्धतीत?
त्याने तर सगळं चुकीचंच केलं. त्याचं एकच उदाहरण देतो मी, मला माहीत झालंय म्हणून. कायकडे बांधवाच्या 3 जाती आहेत एकाच राज्यात आणि त्यांची जात पुरी एक. असं होत नाही बाबा. आमच्यात आहेत समजा 15-20 अमुक अमुक बी, त्यांच्यात नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आमची एकच जात आहे तर काय काढी, दुसरी जातच नाही. तरी महाराष्ट्रात 3 जागेवर आहे, म्हणजे असं कुठं असतं का? असं कुठं असतं का? विदर्भात STमध्ये आहेत, SCमध्ये, सॉरी SCमध्ये, खानदेशात STत, आणि इथं मराठवाड्यात किंवा उर्वरित महाराष्ट्रात OBCत. असं असतं का? त्यांचं म्हणणं आहे आमची पोरगी जर विदर्भात दिली तर ती SC होती आणि त्यांची केली की ती इकडे आली की OBC होती. म्हणजे आमसारखं झालं ना लफडं. बेमानात दुखण्यासारखंच आमचं दोघांचं. तसंच धनगर बांधावरती अन्याय आहे. सामान्याने समजून घेणं गरजेचं आहे. सरकार लबाडे ओबीसीच्या नेत्याला आमच्या अंगावर घालतंय, मराठ्याच्या नेत्याला ओबीसीच्या अंगावर घालतंय. आपण ओबीसी बांधव, सामान्य धनगर बांधव, मराठा बांधव शहाणे व्हा. हे राजकीय स्वार्थापोटी आपल्या दोघं कलागत लावून देतील आणि मोकळे होतील, करतील. तुमच्या लेकराचं तुम्ही मागा, लेकरात मी मागतोय, न्याय सगळ्याला मिळाला पाहिजे. एक गोष्ट ओबीसीच्या सामान्य लोकांना मराठ्यांच्या सरकारी नोंदी आहे. तुम्ही विरोध केला तरी आम्ही ओबीसी जाणार आहेत, नाही केला तरी जाणार आहेत. त्याच्यापेक्षा विरोध न करता जर मराठ्यांच्या नोंदी सापडल्या असतील तर मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, या मतावर आपण असलं पाहिजे. आणि सरकारलाही शेवटचं सांगतो की मराठ्यांचा आक्रोश लक्षात घ्या. मराठी मनाने जर लाखाच्या संख्येनं माता मावल्या सह निघत असतील तर ही राज्यातल्या राज्य सरकारचा अपमान आहे की महिला रस्त्यावर येतात पण सरकारला थोडंही वाईट वाटत नाही. इतकं मगरूर सरकार, कारण राजाला शेवटी दया असते आणि तुम्ही सध्या राजा आहेत, राजाला दया असते. माता मावल्या जर बाहेर पडल्या तर राजाला दया असते. इतका मगरूर राजा कधीच कोणत्या राज्याचा असू नये. तुम्हाला माझी शेवटची विनंती आहे, जर लाखाच्या संख्येनं माता माऊली सर रस्त्यावर येणार असल्या तर थोडं तरी तुम्हाला वाईट वाटू द्या, किंवा तुमच्या घरातल्या माता माऊलीकडे एकदा बघा, तुमची माता माऊली रस्त्यावर आल्यावर तुम्हाला किती वाईट वाटेल, मग आम्हाला किती वेदना होत असते की आमची आई बहीण रस्त्यावर असून सुद्धा सरकार आमचं ऐकत नाही. हे तुम्हाला मी खूप आग्रह खातर आणि विनंतीपूर्वक सांगतोय. तुमच्या घरातल्या माता माऊलीकडं, आईकडं, तुमच्या मंडळीकडं, तुमच्या बहिणीकडं बघा, त्या जर रस्त्यावर उतरल्या तर तुम्हाला किती वाईट वाटेल. आमच्या आई बहिणी रस्त्यावर उतरत्यात आम्हाला किती वेदना होत असतील. तुम्ही तातडीनं आम्हाला न्याय द्या.
जातीवाद तुमच्या हातात आहे संपवायचा, जातीवाद तुम्ही वाढवलाय तो पण संपवा आणि मराठ्यांना हक्काचं आरक्षण द्या. नसता नाविलाजानं तुम्ही बघा आता संभाजीनगरला आज एक मराठा घरी राहणार नाही, एक माता मावल्याचं कुलप बंद, शहरातले मराठे बाहेर आणि ग्रामीण भागातले मराठे बाहेर, सगळ्यांनी एक एक दिवसासाठी स्वतःच्या जातीसाठी आणि मुलासाठी काम सोडलंय. पक्षच बघायला तयार नाहीत आता. लोकांच्या लक्षात आलं की पक्ष मोठा करत नाही. एवढा मराठा समाज हुशार केला येईनी. आता विरोधी पक्षाला बी 70 वर्षापासून मराठ्यांनी मतदान केले, लोकांच्या लक्षात आलं ज्याला मतदान केलं ते आहे ना. आणि ज्या भाजपला, शिवसेनाला, राष्ट्रवादीला मराठ्यांनी मतदान करून सत्तेत बसवलं ते बी आपल्या बाजूने बोलाणार, मग हे आपल्या काय कामाचे? भाजपमधल्या सामान्य मराठ्यांना वाटायला लागलं की हे आपल्या काय कामाचे, काहीच कामाचे नाहीत. त्याच्यापेक्षा आपल्या लेकराच्या बाजूने आपण जाऊ. म्हणून सगळ्या पक्षातले गोरगरीब मराठे नेत्यांनी दबाव आणला तरी भ्यायला तयार नाहीत, झुगारून लावलाय त्यांचा विरोध आणि मराठे सगळे बाहेर पडलेत. तुम्ही आता संभाजीनगरलाही बघा, सगळेचे सगळे मराठे मिळेल त्या वाहनानं तुम्हाला संभाजीनगरला दिसणार आहेत. हे सरकारनं मराठ्यांचा आक्रोश समजून घ्यावा. चला, धन्यवाद.
Patil, आजचा शेवटचा दिवस आहे, 11 वाजत आले, अजून प्रशासकीय शासकीय स्तरावर पण काही हालचाल नाही आणि सरकारकडून पण काही हालचाल नाही.
नाही नाही, काल ते शेवटी 11 वाजले नाहीत ना, उठायला वेळ होतो. काल बऱ्याच उड्या हाणल्या असत्या ना, कारण मराठ्यांच्या आमदाराच्या मताच्या जीवावर बरेच जण आमदार झालेत. मला वाटतं 16-17 जण आमदार झालेत. हा आमदार झालेत.
11 जण.
हा तेच काय जे असतील ती 16-17 जण आमदार झालेत, मराठ्यांचेच मतं मराठ्याच्या आमदाराचे पडलेले आहेत. आता जातीवाद नाही झाला पाहिजे, हे मतदान करणाऱ्या मराठ्यांची जबाबदारी,
Patil, सगळे सोयरे.
कारण मत मराठ्यांच्या आमदाराचं मिळालेलं आहे आणि त्या आमदाराला मराठ्यांना ग्रामीण भागात आमदार केलेलं आहे मतं देऊन. फरक मतदान केलेल्या मराठ्यांनी लक्षात ठेवायचा आमदारांनी. आता ज्या मराठ्यांनी या 16-17 आमदारांना मतदान केलंय ते आमदार आमच्या मतावर निवडून आलेले. आता त्यांनी ज्यांना मत दिलंय त्याची जबाबदारी महाराष्ट्रात जायला पाहिजे. मराठ्याच्या आईला त्यांनी घोडे लावले नाही पाहिजे, मराठ्याच्या दारात वचवच करायची नाही. त्यांचा आनंद अवश्य त्यांनी महाराष्ट्रभर व्यक्त करावा, मराठ्यांना त्रास द्यायचा नाही. आणि ज्या मराठ्यांच्या जीवावर आमदार झालेत आणि त्यांच्यामुळे जर मराठ्याला त्रास झाला तर मतदान देणाऱ्या आमदाराचा मराठे कार्यक्रम लावणार म्हणजे लावणार येणाऱ्या निवडणुकीत, कारण मतदान करणाऱ्या सगळ्या मराठ्यांचे नाव आमच्यापर्यंत येणार आहेत. धन्यवाद. बस.
घेतलं घेतलं.
सध्या आपण निघतो आहोत संभाजीनगरकडे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक अपडेट, प्रत्येक क्षण आपल्याला लाईव्ह पाहायचा असेल तर आपण आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. आपण निघालेलो आहोत सध्या संभाजीनगरकडे, जालन्यातून संभाजीनगरकडे कूच करतोय आणि सध्याची अपडेट आपल्याला सर्वात मोठी बातमी आहे की सध्या जालन्यातून संभाजीनगरकडे कूच करतोय. नाना, संभाजीनगरमध्ये कसं नियोजन असेल आणि काय वाटतं तुम्हाला संभाजीनगरचे?
संभाजीनगरमध्ये अतिशय सुंदर असं नियोजन आणि नियोजनाचं हे जे काय असतं हे आता आपल्याला बघायला भेटणार नाही. त्यांनी अतिशय गाड्यांची पार्किंग असन, रॅली असन, ह्याचं असं सुंदर असं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यामुळं आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये जे आपल्याला बघायला नाही भेटलं अशा पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी आपल्याला बघायला भेटणार आहे. कारण औरंगाबादकरांनी, संभाजीनगरकरांनी या ठिकाणी दरवेळेस काही ना काहीतरी नवीन आदर्श मराठवाड्याला घालून दिलेला आहे, तो आपल्याला या रॅलीच्या निमित्तानं बघायला भेटेल.
बीडचं रेकॉर्ड काय म्हणतात, तुटेल का अबाधित राहील?
आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये बीडचं रेकॉर्ड हे तुटलेलं नाही, परंतु संभाजीनगरच्या ह्याच्यामध्ये, कारण मराठवाड्याची राजधानी ही संभाजीनगर असल्यामुळं ते तुटू शकतंय असं आपल्याला वाटतंय.
नक्कीच बांधवांनो, रेकॉर्ड हे प्रत्येक जिल्ह्याचा अविस्मरणीय रेकॉर्ड आहे आणि तो कुठल्याही जिल्ह्याचा रेकॉर्ड कुणामुळेही तुटणार नाही. आणि जर बघितलं तर सध्या संभाजीनगरच्या ठिकाणी आपण पोहोचणार आहे. थोड्याच वेळामध्ये संभाजीनगरमध्ये अफाट गर्दी आपल्याला पाहायला मिळणार आहे. ताफ्यातील आपण सर्व दृश्य लाईव्ह करणार आहे आणि पूर्ण ताफ्यातला लाईव्ह अपडेटसाठी आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण सुरुवात करतोय पुढच्या या लाईव्हच्या अनुषंगाने एकदा पॉज देऊन पुन्हा सुरुवात करणार आहे.
ड्रायव्हर घे, आज गाडी घे, आमचा ड्रायव्हर घे माहिती घे घे घे.
बाप्पा, संभाजीनगरचं नियोजन कसं असेल आणि काय वाटतं संभाजीनगरच्या आजच्या नियोजनात? संभाजीनगरचे नाही आहेत पण संपूर्ण बाप्पा जे आहेत संपूर्ण महाराष्ट्रावर लक्ष ठेवून आहेत, त्यांच्या फेसबुक च्या माध्यमातून असेल. आणि बाप्पांचं लक्ष, कारण वयस्कर व्यक्ती आहे आणि त्यांना लक्षात येतं की लगेच कुठं काय नियोजन असणार आहे, कसं नियोजन असणार आहे, त्यामुळे बाप्पांना आपण विचारतोय.
आता तुम्ही माझं वय काढलं. महाभारतामध्ये 186 वर्षाचे भीष्माचार्य, त्यांनी सगळ्यात अगोदर शंख फुकला युद्धासाठी. तसं माणूस हा वयाने वृद्ध किंवा म्हातारा नसतो, तर तो त्याच्या कृतीनं म्हातारा होत असतो. इथे आजकाल 18 वर्षाचे तरुण कपाळाला हात लावून बसलेले आहेत आणि खंत व्यक्त करतायत कसं होईल काय होईल, आणि त्यांचे माता पिता त्या चिंतेत आहेत. पण मनोजदादा Jarange पाटलासारखा एक सर्वसामान्य कुटुंबातील महान व्यक्ती, जसं 50 वर्षानंतर क्रांतिकारक जन्माला येतो, आपल्या नशिबात हा मराठ्यांच्या मनोजदादासारखा क्रांतिकारक जन्माला. आणि छत्रपती संभाजीनगरला सध्या जवळजवळ 2 लाख लोक जमलेले आहेत. आम्ही आत्ताच अपडेट घेतलं, 2 लाख लोकांचं पार्किंगमध्ये वाहनं लावणं आणि सिडको बस स्टँडवर येऊन या रॅलीमध्ये मनोजदादाच्या सपोर्टसाठी येणं हे लोकांचं ठरलेलं आहे. सगळ्या मराठवाड्यातूनही बहुतेक मनोजदादावर प्रेम करणारा समाज तिथे येणार आहे. 18 पगड जाती आणि 12 बलुतेदाराला घेऊन चालणारा मराठा समाज जातीवादी नाही हे दाखवण्यासाठी शांतता रॅलीचे आयोजन केलेलं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद बांधवांनो. आपण आता सध्या निघतोय संभाजीनगरकडे आणि प्रत्येक अपडेट आपल्याला भेटत राहणार, प्रत्येक मुवमेंट, प्रत्येक घडामोडी आपल्याला पाहायच्यात. आपला मित्र Uday bhise Patil ताफा निघालाय, ताफ्यातलं पूर्ण लाईव्ह आपल्याला अपडेट देणार आहे.